सुनी.
बोला की.
तुला कुठं शॉपिंगला जायचे आहे आणि जर पैशाची गरज पडली तर भीक माग, पण मला पैसे मागू नको.
40% शाळेतले पोरं मोबाईल मधले रमी खेळून भिकारी झाले. 22-23 वर्षाचे पोरं मेलेत आणि 40 वर्षाचा बाप त्याच्या मौतीला आहे. काय नाही.
तुम्हाला माझ्यासारखी शोधून सुद्धा सापडणार नाही.
होय का? तुझं नाव टाकून आत्ताच फेसबुकवर सर्च केलं, 56 भेटल्या.
आता गावोगावी फक्त एकच. तुमचे पण 3000 आले, माझेच कसे नाही आले? आता गावोगावी.
अगं सुनबाई, असे का नाराज बसल्यास? तुला काय टेन्शन आहे काय? काय अडचण असेल तर मला मैत्रिणी म्हणून सांग.
अगं रेखा, तुझं नालायक पोरग मला कुठं सुद्धा फिरायला घेऊन जात नाही.
अगं सुनबाई, एवढी पण कट्टर मैत्रीण नको ग.
अगं रेखा.
मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो पोरगी बापाला लग्नाचा लय लोट ठेवणार नाही. निम्मे बाप मोकळे केले पोरीने. आम्ही एका वर्गात होतो ना, कोण फडायला नाही. बरं पोरी इतक्या बिंडोक झाल्या त्या 2-4 वर्षात चांगल्या पोरानं प्रेमच करीन हो. पोरगी हुशार पोराच्या नादीच नाही लागत, एकदम भंगरी सारखं. भविष्यात आपल्याला बरीच कामं करायची आहेत, आता नाही कमा भविष्य. आणि ही सगळी कामं तुम्हा आम्हाला एकत्र बसून करायची आहेत. आपण एकत्र येत नाही आणि काम होत नाही. आणि ही सगळी कामं विकासाच्या दृष्टीनं करायची आहेत. त्यासाठी तळागाळातला वर आला पाहिजे. तळातला वर येत नाही, तो वर आल्यावर तू त्याच्या लबाड लोक आहे. 10 वर्षापूर्वी मुलीचं लग्न झालं ना, पोरगी नवऱ्याच्या घरी जर चालली तर पोरीची आई काय म्हणायची माहिती का? जबाबदारी आमची संपली, तू न तुझा संसार, कष्ट करायचे. तक्रार आल्यावर जर तक्रार आली तर थोबाड फोडून टाकेन आई म्हणायची. आता या 2-4 वर्षापासून आई काय सांगते माहिती का पोरीला? एखादा महिना पाय, सगळ्यांचा अंदाज घे, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये, त्याला आपण टपरी टाकून देऊ. पा दरिद्री. 1 किलोमीटर रस्त्याला कुठं 1.5 कोटी लागत आहे का? अरे तुम्ही पापी माणसांनी किती जरी इस्टेट कमवली तर त्याच्यावर जळू नका, त्यांचा शेवट किती वाईट आहे याचा अभ्यास करा.
काय माहित कोणी आपल्याला मेणबत्ती धरायला शिकवली, नाहीतर आपली संस्कृती होती स्त्रियांच्या बाबतीत लंका जाळली होती. प्रिय बहिणींनो, रक्षाबंधन येत आहे. भावाला राखीच्या गाठीसोबत एखादी मुलगी शोधून लग्नाची गाठ बांधून द्या, म्हणजे भाऊ पाहिजे ते गिफ्ट देईल. बरोबर का भावांनो?
सुपारीला 2 जिपा, लग्नाला 12 ट्रका, घटस्फोट घ्यायला कोण नाही भाऊ. हा, उलटे लोक म्हणतात घटस्फोट घेतलं, त्यांची खानदानच तशी. पहा लोक म्हणजे आपलीच बुंदी खाऊन आपल्या बोखंडी बसली.
पापी माणसांनी किती जरी इस्टेट कमवली तर त्याच्यावर जळू नका. त्यांचा शेवट किती वाईट आहे याचा अभ्यास करा. माझा पाय लागला, तुझा पायच तसा आहे बाई. तुझा पाय तुझ्या बापाच्या घरून येतानाच 1.5 एकर जमीन विकून आलाय म्हणल्यावर इकडं काय फरक?